Shri Swami Samarth. नमस्कार. आज आपण कोहळा का आणि कसा बांधायचा याबद्दल माहिती बघू. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या वाईट शक्तीपासून संरक्षण व्हावे याकरता कोहळा बांधावा. आजच्या काळात खूप लोक आपल्या वाईटावर असतात. दुसऱ्यांच्या चांगल्यावर जळाऊ प्रवृत्ती खूप वाढलेली आहे. एखाद्याचे घरात किंवा आयुष्यात काहीच चांगले होऊ नये असा विचार करणारे आणि घराला नजर लावणारे लोक आपल्या आजूबाजूला असतात. अशा विचारांपासून आणि नकारात्मक शक्तींपासून घराचे, घरातल्या माणसांचे संरक्षण व्हावे याकरता कोहळा बांधतात. घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा येऊ नये यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर कोहळा बांधतात. असे मानले जाते की कोहळा नकारात्मक शक्तींना आपल्या घरात किंवा व्यवसायात प्रवेश करण्यापासून रोखतो. जर बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर ती वाईट शक्तींचा नाश झाल्याचे चिन्ह मानले जाते. आता आपण कोहळा कसा बांधायचा हे बघू. चांगला मोठा आणि फ्रेश कोहळा निवडावा. कोहळा किडलेला नसावा किंवा मऊ पडलेला नसावा. शनिवारी, अमावस्या, शुभ दिवस, सणाच्या दिवशी कोहळा आणावा आणि बांधावा. कोहळ्यावर कुंकवाने ओम किंवा स्वस्तिक काढावे. बाजूला बुक्क्याने रेष ओढावी. कोहळ्याला लाल रंगाच्या कापडात गुंडाळा. कापडात गुंडाळलेल्या कोहळ्याची पूजा करा.
कोहळा घराच्या मुख्य दरवाजावर किंवा प्रवेशद्वारावर बांधा. दरवाजाच्या कोपऱ्यात किंवा मध्यभागी बांधला तरी चालतो. कोहळा बांधताना कोहळ्याला तीन गाठी माराव्यात. शक्यतो सूर्यास्तानंतर किंवा सहा वाजेनंतर कोहळा बांधावा. शनिवारी किंवा अमावस्येला कोहळा बांधणे शुभ मानले जाते. कधीकधी कोहळा बांधल्यानंतर खराब होतो, त्यातून पाणी गळायला लागते. अशा वेळेला बांधलेला कोहळा बदलायचा. आपल्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा कोहळा शोषून घेतो, त्यामुळे खराब होतो आणि त्यातून पाणी गळायला लागते. खराब झालेला कोहळा काढून घ्यायचा. घरात न आणता दाराबाहेरच ठेवायचा, नाहीतर लगेच बाहेर जाऊन फेकून द्यायचा. चार रस्ते एकत्र येतात तिथे फेका, नाहीतर कोणाला त्रास होणार नाही अशा जागेवर फेका. घरी आल्यावर घराच्या बाहेरच पाय धुवून घरात जा.